नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज मी चाललो आहे गणेश सुर्वेंच्या इथे रिसॉर्टला. तिथे सी रायडर्सची पार्टी आहे, म्हणजे स्नेहभोजन आणि सत्कार समारंभ आहे. तर अ, हा सत्कार समारंभ अशासाठी लाडघरमध्ये लाडघर प्रीमियर लीग होळी होळी उत्सवानिमित्त भरवली जाते आणि सतत नऊ वर्ष गणेश सुर्वे हा संघ घेतात सी रायडर्स म्हणून. तर यावर्षी दोन हजार पंचवीसला हा संघ विजेता ठरला आहे आणि विजेत्या संघाचं आज सत्कार समारंभाचा कार्यक्रम आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांच्या नवीन रिसॉर्टमध्ये आहे. तर आ- मला आमंत्रण आहे, तर तुम्ही पण या आणि तिथे अ, सत्कार समारंभाची मजा घ्या. चला आपण जाऊया सत्कार समारंभाला.
तर इथं सोहम सुर्वे, गणेश सुर्वे यांचे चिरंजीव इथं उपस्थित आहेत. तर आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर कृपया आपण खेळाडूंना इथं आमंत्रित करतोय. मी ज्या खेळाडूंना आमंत्रित करेन त्यांनी कृपया इथे यायचं आहे. सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीसचा खेळाडू पारस साळवी कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यांचा सत्कार करतील सी रायडर्स वॉटर स्पोर्टचे मालक सन्माननीय गणेशजी सुर्वे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. पारस साळवी, उत्कृष्ट खेळाचा नमुना पाहायला मिळाला पारस कडून. पारस, धन्यवाद. सी रायडर्स संघाला अंतिम विजयी संघात नेण्याचा तुझा खारीचा वाटा होता, त्याबद्दल तुझे धन्यवाद. मी दुसऱ्या खेळाडूला आमंत्रित करतोय, प्रथम सावंत. सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीस चा खेळाडू प्रथम सावंत. आपणही आपल्या संघासाठी मोलाचं योगदान दिला, त्याबद्दल आपलं सत्कार करतील आमचे पालवीचे रिसॉर्टचे मालक सन्माननीय सुनीलजी नरवणकर. धन्यवाद. आणि ह्या संपूर्ण स्पर्धेचा दोन हजार पंचवीस चा खेळाडू, आयकॉन खेळाडू, लाडघर प्रीमियर लीगचा आयकॉन खेळाडू तेजस राहटे कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. उत्कृष्ट खेळाचं उत्कृष्ट खेळाडू त्यांनी आपली सर्वांची मनं जिंकली आणि आपला सी रायडर्स संघ अंतिम सामन्यापर्यंत पोहोचवला. याचा सन्मान करतील आमचे मोठे बंधू सन्माननीय संतोष दत्ताराम सुर्वे. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. तेजस राहटे, तेजस, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. आता मी आमंत्रित करणार आहे पुढचा खेळाडू, सी रायडर्स संघाचा एक अष्टपैलू खेळाडू आणि कवडीचा बादशाह ऋतुराज मुगला याने सी रायडर्स संघाला अंतिम सामन्यापर्यंत खूप जबरदस्त पकडी करून नेण्यात एक मोलाचा वाटा उचलला. याचा सन्मान करतील आमचे बंधू संजय दत्ताराम सुर्वे. संजय सुर्वे, कृपया माईक जवळ यायचं आहे आणि ऋतुराजला सन्मानित करायचं आहे. तर ऋतुराज, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी सगळ्या खेळाडूंनी सी रायडर्स संघात यावं. आपला दहावा वर्ष आहे, तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे, ही मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि पुढचा खेळाडू आहे सोहम नरळकर, सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीस संघाचा खेळाडू सोहम नरळकर हा उपस्थित नाही, पण त्याचा सन्मान त्याच्यापर्यंत पोहोचला जाईल याची नोंद घ्या. मी पुढील खेळाडू आमंत्रित करतो निशांत ठोंबरे, सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीसचा खेळाडू निशांत ठोंबरे याचा सन्मान करतील सी रायडर्सचे ओनर गणेशजी सुर्वे. निशांत, तुला मनापासून शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मी पुढील खेळाडूला आमंत्रित करतोय आमच्या घरचा सुपुत्र, आमच्या घरचा सुपुत्र आणि सी रायडर्स संघात आलेला आमचा साईराज सुर्वे याला मी आमंत्रित करतोय. साईराज सुर्वे याचा सन्मान करतील आमचे काका म्हणजे गणेश शेठचे जावई सासरे अरविंद नरवणकर. गणेश शेठचे सासरे अरविंदजी नरवणकर. साईराज प्लीज, साईराज येईल, आपण त्याच्या नंतर घेऊ. हॅलो, मी आता पुढील खेळाडू आमंत्रित करतोय आमच्या लाडघर गावचा सुपुत्र आणि उगवता तारा श्रीयंत संघाचा, यावर्षी सी रायडर्स संघाकडून खेळतोय. तर मी प्रत्युष तोडणकर याला आमंत्रित करतोय. प्रत्युष आणि प्रत्युषला सन्मानित करतील आमचा पुतण्या सोम सुर्वे. सोम प्लीज.
प्रतुषला सन्मान करतोय. प्रतुष, तुझ्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. तर आता मी परत बोलवतोय आमच्या घरातील खेळाडू आणि योगायोगाने आमच्या टीम सी रायडर्स मध्ये आलेला साईराज सुर्वे, आमच्या छोट्या बंधूचा मुलगा म्हणजे साईराज सुर्वे, हा सी रायडर्स संघात अंतिम सामना खेळलेला, त्याचा सन्मान करतील आमचे काका अरविंदजी नारोणकर. कृपया साईराज काका, आपण साईराजला सन्मानित करा आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपला घरातला खेळाडू आहे सी रायडर्स संघाचा. साईराज, तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी दुसरा खेळाडू बोलवतोय सी रायडर्स संघाकडून, साईराज गोरिवले, साहिल गोरिवले यांचा सन्मान करतील रुपेश सुर्वे. आमचे छोटे बंधू रुपेश सुर्वे, कृपया रुपेश सुर्वे सन्मान करतील आमचे छोटे बंधू रुपेश सुर्वे. प्लीज साईराज, साहिल, तुला खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. रुपेश हा एक अष्टपैलू खेळाडू आहे तुमच्या माहितीसाठी. धन्यवाद. सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीस चा खेळाडू अथर्व नरवणकर, मुरुडगावचा सुपुत्र, त्याला सन्मान करतील संदीप सुर्वे. संदीप आप्पा सुर्वे या. एक अष्टपैलू जुने आणि जाणते खेळाडू आमच्या दत्त क्रीडा मंडळाचे संदीप आप्पा सुर्वे आणि आमचे भाऊ, आपल्याला दोघांना पण शुभेच्छा.
हाय हाय ग.
तर मी आता बोलवतोय सी रायडर्स संघाचा दोन हजार पंचवीस चा खेळाडू साईराज गुरव, कृपया.
व्यासपीठाकडे यायचंय. आपण आपला खेळाचा नमुना लाडघर प्रीमियर लीग यामध्ये अचूक कामगिरी केली, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. यांना सन्मान करतील आमचे भाऊ दर्पण दशरथ कर्देकर. तर या खेळाडूंनी आपल्या संघात येऊन खूप मोठा प्रभाव निर्माण केला आणि आपल्या सी रायडर्स संघाला विजेता केला, त्याबद्दल सगळ्या खेळाडूंचे हार्दिक स्वागत. आणि ह्या या स्पर्धेचे जे आता दोन खेळाडू आहेत, एक राजा भोवने सैनिक कामा कार्यरत आहेत, त्यांना पण मी माझ्या या भावनेने त्यांना शुभेच्छा देतो. राजा भोवनेसाठी जोरदार टाळ्या. आता ते उपस्थित राहू शकले नाही, पण जिथे कुठे राजा भोवने असतील तिथे ते आपला सन्मान स्वीकारतील. तर राजा भोवनेसाठी शुभेच्छा. तर या स्पर्धेसाठी आपण सी रायडर्स संघासाठी एक कोच म्हणून नेमणूक केली होती, ती माझे मित्र श्रीकांत तोडणकर, श्रीदत्त संघाचे खेळाडू आणि लाडघर गावचे सुपुत्र, राष्ट्रीय पंच आमचे श्रीकांत तोडणकर यांचा सन्मान करणे आमची जबाबदारी आहे. तर आम्ही त्यांचा सन्मान करतोय, त्यांचा सन्मान करतोय. आमचे सी रायडर्सचे ओनर गणेश दत्तराम सुर्वे यांच्या मार्फत त्यांचा सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. तर त्यांच्या मिसेस इथं उपस्थित आहे वर्षा, कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. चारही दिवस त्या उपस्थित होत्या स्पर्धा बघायला आणि अशाच पुढच्या वर्षी आपला दहावा वर्ष आहे. सगळ्या खेळाडूंना मी विनंती करतो, पुढच्या दहाव्या वर्षी आपल्या सगळ्या संघाला आणि सगळ्या खेळाडूंनी दापोली तालुक्यातल्या या स्पर्धेसाठी आपली हजेरी लावायची आहे आणि आपल्या लाडघर गावची शोभा वाढवायची आहे, ही विनंती करतो. पण हा कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने साजरा केला आणि जे खेळाडू या लाडघर प्रीमियर लीग मध्ये भाग घेतला त्यांचं पण मी हार्दिक स्वागत करतो. आणि या या कार्यक्रमाची सगळ्या तालुक्यातील पंचांनी आणि क्रीडा रसिकांनी शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्या क्रीडाप्रेमींचं क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आमचे गेली आठ वर्ष सी रायडर्स वॉटर स्पोर्टचे आधारस्तंभ, कोच, व्यवस्थापक अशा दुहेरी चौहेरी भूमिकेत काम करणारे शिवयोगी सुर्वे हे आज इथे हजर आहेत आणि त्यांचा आम्ही सन्मान करण्याचा ठरवलेला आहे. तो सन्मान सी रायडर्स वॉटर स्पोर्ट तर्फे. तर त्यांना पुष्प आम्ही स्वागत करतोय. जोरदार टाळ्या सुर्वे यांच्यासाठी दर्पण सुर्वे यांना शाल देत आहेत. धन्यवाद दर्पण. धन्यवाद बापू सुर्वे, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. बापूने बहुत बरेच कष्ट केले आहेत शिवसेने सी रायडर्स वॉटर स्पोर्ट्स साठी. धन्यवाद बापू. हॅलो, तर मंडळी, हा आपला शुभेच्छा आणि सत्कार समारंभाचा कार्यक्रम समाप्त होतोय. तर आता आपण पुढे भेटू दोन हजार सव्वीस लाडघर प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस. यासाठी सगळ्यांनी आपला अ, आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.